आहे. EVM घोटाळे करून तुम्ही जिंकता.
विरोधक कसं करतात, निवडणुकीत ते निवडून आले तर ईव्ही मशीन चांगलं, EVM आणि पणे अतिशय चांगल्या निवडणुका झाल्या. पराभूत झाले की EVM चुकीचं, सगळा मतदार यादीत घोटाळा, सगळे बनवा बनवी.
जर मोहित कुमार प्रमाणे आम्ही लढाई केली तर भारतीय जनता पक्ष औषधाला शिल्लक राहणार नाही.
काय झालंय
वोट चोरीचा मुद्दा जो सातत्याने समोर येत आहे,
लाडकी बहिणीचा सर्वे.
कशाचा?
वोट चोरीचा जे राहुल गांधी.
असं काही नाही. तुम्ही पाहताय, तुम्ही जर बघितलं तर सगळीकडं मताची संख्या ही वाढत असते. मी आपल्याला सांगतो पत्रकार मित्रांनो, मतदान होतं लोकसभेला, त्याच्यापेक्षा जास्त मतदान होतं विधानसभेला, त्यापेक्षा जास्त मतदान होतं महानगरपालिकेला, नगरपालिकेला, त्याच्यापेक्षा मतदान होतं जिल्हा परिषद आणि तालुका पंचायतीला, आणि त्याच्याही पेक्षा जास्त मतदान होतं ग्रामपंचायतीला. कारण ते वॉर्ड असतो, त्याच्यामध्ये पंधरा एका बाजूने उभे असतात, दुसरीकडनं पंधरा, तिसरीकडनं पंधरा, सगळ्यांचे कार्यकर्ते खालची आळी वरची आळी अमकं तमकं कुठनं कुठनं लोकांना बोलून आणतात. आणि मतदारांच्या मध्ये स्वतः न्यायव्यवस्थेने सांगितलेलं आहे, जे मयत असतील ती नावं तर काढली पाहिजेत ना. कारण नसताना मतदाराची संख्या वाढली आणि एवढ्या पारदर्शक निवडणुका झाल्या. विरोधक कसं करतात, निवडणुकीत ते निवडून आले तर ईव्ही मशीन चांगलं, EVM आणि पारदर्शकपणे अति निवडणुका झाल्या. पराभूत झाले की EVM चुकीचं, मतदार यादीत घोटाळा, सगळे बनवा बनवी, असं काहीतरी ते सांगायचा प्रयत्न करतात. खरं आम्ही अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा हरलो. आमचं महायुती लोकसभेला हरलो की नाही? आम्ही पराभव मान्य केला. मराठवाड्यात तर फक्त ती संभाजीनगरची जागा आली, सगळ्या जागा आमच्या गेल्या. आम्ही कुणाला आरोप दिला का? आम्ही पडलो, आम्ही आत्मचिंतन केलं, आम्ही आत्मपरीक्षण केलं, आम्ही सगळे एकत्र बसलो की आता पुन्हा आपल्याला एकनाथराव इंद्रजी आम्ही सगळ्यांनी मजबूतीनं एको एकजुटीनं पुढे गेलं पाहिजे आणि ह्या पराभूत न जाता आपण सामोरं गेलं पाहिजे. आम्ही गेलो, जनतेने आम्हाला स्वीकार, आता आम्हाला चांगलं यश मिळालं. आम्ही यशाने हुरळून गेलेलो नाही, जाणार नाही, जमिनीवरच पाय ठेवून चालणार आहे, कारण आम्ही लोकांशी जोडलेलो माणसं आहोत आणि त्याच्यामुळं ही यश अपयश असतं. आता इंदिराजीच्या काळामध्ये आणीबाणी त्यांनी आणली, नंतरच्या निवडणुका जनता पक्षाचे का जनता दल, जनता दल होता, जनता दल काही काही जणांना नव्हतं आपण निवडून येऊ, घरी झोपले होते, कलेक्टरनी बोलून आणणार चला सर्टिफिकेट घ्यायला या, झालं की तो चमत्कार फक्त आपला मतदार करू शकतो. मतदार राजा बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांनी जो काही अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर कुठं कसा करायचा हे आपल्या मतदारांना खूप चांगलं माहिती आहे आणि त्या पद्धतीनं ते काम करतात. आधी विरोधक रडीचा डाव खेळतायत, कुठंतरी काहीतरी झालं, कुठंतरी काहीतरी झालं, काहीतरी दाखवतात, असं काही नाहीये. शेवटी प्रत्येकाने आता आपापलं काम केलं पाहिजे आणि आज देशाने नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व मान्य केलेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली तीन निवडणुका झाल्या, तीमध्ये एनडीएने यश संपादन केले, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
सूरज चव्हाण जे आहे त्याला तुम्ही परत
म- मी मला ती गोष्ट माहिती नाही, मी त्या मिटिंगला नव्हतो, मी त्याच्याबद्दलची माहिती घेतो. मला त्यावेळेस जे खटकलं मी त्याबद्दलचा निर्णय घेतला आणि आपण ज्या गोष्टी मला खटकतात तुम्हालाही पत्रकार मित्रांना माहिती आहे, मी त्याच्याबद्दलचे तडकाफडकी निर्णय घेत असतो.
हरियाणामधल्या पानिपतल्या पानिपत मधलं एक गाव आहे बरं का, बाकी दोन हजार बावीस साली तिथे एक निवडणूक झाली सरपंच पदाची. अत्यंत प्रेरणादायी गोष्ट आहे. तो उमेदवार हरला, निवडणूक EVM वर झाली. त्याला विश्वास होता की हा निर्णय चुकीचा आहे, गडबड केली आहे लोकांनी, भाजपवाल्यांनी. हायकोर्टात गेला तो, शेष गेला. त्याच्या आधी कोणी त्याला न्याय दिला नाही. त्याची एकच मागणी होती की त्यातल्या बूथ क्रमांक एकोणसत्तर मधली फक्त मतमोजणी परत करा. सुप्रीम कोर्टात त्याने आपली बाजू मांडली. सुप्रीम कोर्टाने एकोणसत्तर बूथ नाही तर सगळ्या EVM मागवल्या आणि आपल्या समोर मतमोजणी केल्यावरती पराभूत उमेदवार प्रचंड मताने विजयी झाला. याचाच अर्थ असा आहे, EVM घोटाळे करून तुम्ही जिंकता, पण आम्ही जे सगळे लोक आहोत ते हरल्यावरती फक्त खडे फोडतो भाजप निवडणूक आयोगाच्या नावानं. पण जर त्या उमेदवाराप्रमाणे जर आम्ही मोहित जर मोहित कुमार प्रमाणे आम्ही लढाई केली शेवटपर्यंत तर भारतीय जनता पक्ष औषधाला नाही, हा EVM घोटाळ्यातून निवडून आलेले प्रधानमंत्री आहे.